नमस्कार. आज अश्विन कृष्ण तृतीया, शक 1935, अंगारक संकष्ट चतुर्थी. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे महापालिका आणि परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांना 12,500 तर कंत्राटी कामगारांना 6,000 रुपये सानुग्रह अनुदान म्हणून मिळणार. समूह विकास योजनेपाठोपाठ आता चटई क्षेत्र तसंच इमारत पुनर्बांधणीच्या कालावधीवरून राजकारण आणि अंगारकी चतुर्थीनिमित्त गणपती भक्तांची गणेश मंदिरात दर्शनासाठी गर्दी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. ठाणे महापालिकेच्या 12,000हून अधिक कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी सानुग्रह अनुदान मिळणार आहे. महापौर हरिश्चंद्र पाटील यांनी आज एका पत्रकार परिषदेत सानुग्रह अनुदानाची घोषणा केली. या सानुग्रह अनुदानामुळे ठाणे महापालिकेच्या तिजोरीवर 11 कोटींचा बोजा पडणार आहे. ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना 12,500 रुपये सानुग्रह अनुदान म्हणून मिळणार आहे. पालिकेच्या कंत्राटी कामगारांना 6,000 तर परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांनाही 12,500 रुपये सानुग्रह अनुदान म्हणून दिलं जाणार आहे. येत्या 25 ऑक्टोबरपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना धनादेशाद्वारे या सानुग्रह अनुदानाचं वाटप केलं जाणार असल्याचं महापौर हरिश्चंद्र पाटील यांनी सांगितलं. ठाणे महापालिकेचे स्वतःचे 9,400 कर्मचारी, परिवहन सेवेचे 2,300 तर 1,430 कंत्राटी कामगार आहेत. अशा सर्वांना सानुग्रह अनुदान दिलं जाणार असल्यामुळं कर्मचाऱ्यांची दिवाळी आनंदात जाणार आहे. इलेक्ट्रॉनिक सामान विकून व्यापाऱ्यांना लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या राजस्थानी त्रिकुटाला ठाणे ग्रामीण पोलिसांनी गजाआड केले. इलेक्ट्रॉनिक साहित्याची ऑर्डर देऊन मागवलेलं सामान दुसऱ्याच दुकानात ठेवून व्यापाऱ्यास पैसे न देता लाखो रुपयांचा गंडा या त्रिकुटानं घातलाय. ठाणे ग्रामीण पोलिसांनी पुरणचंद जैन, भीमाराम कुम्हर आणि दिनेश पाटील अशा तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून 4.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर खैरनार यांच्या पथकाला व्यापाऱ्यांना फसवणाऱ्या टोळीबाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेनं सापळा रचून या त्रिकुटाच्या मुसक्या आवळल्या. या त्रिकुटानं काशिमीरा 5, शहापूर, विरार, पुणे, पनवेल, गुजरात प्रत्येकी 2 तर ठाणे शहरातील 1 असे 16 गुन्हे केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. मुंबईतही पायधुनी, ओशिवरा, जोगेश्वरी, चेंबूर, दादर अशा विविध भागात त्यांच्या नावावर 11 गुन्हे असून त्यांना या प्रकरणी अटकही झाली होती. या गुन्ह्यांसाठी वापरलेली क्वालिस गाडी पोलिसांनी हस्तगत केली असून 8.5 लाखांचा मुद्देमालही लवकरच मिळेल असं ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक सुरेश कुंभारे यांनी सांगितलं.
अमरावती इथे होणाऱ्या राज्यस्तरीय जुदो स्पर्धेसाठी सरस्वती क्रीडा संकुलाच्या 7 जुडोपटूंची निवड झाली आहे. ठाणे जिल्हा जुदो असोसिएशनच्या वतीनं यूथ आणि ज्युनियर जुदो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत जयेश सणस, तोरल मांद्रेकर, श्यामल यादव, आदिती देवरुखकर, शिवाजी पाटील, दीपश्री कर्वे आणि साहिल मेंढण यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर कौस्तुभ तिवरेकर, अक्षय माने, प्रतीक पाकड यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांची 29 आणि 30 ऑक्टोबरला अमरावती इथे होणाऱ्या 41व्या यूथ आणि ज्युनियर खुल्या राज्य स्पर्धेसाठी निवड झाली आहे. महाराष्ट्र आणि गुजरात राज्यात गुटख्यावर बंदीनंतरही उत्पादन करून सुरतहून वाशीकडे गुटखा विक्रीसाठी आणण्यात येत होता. कपडे आणि रांगोळीच्या गोण्यांखाली लपवलेल्या 68 गुटख्यांच्या गोण्या विटावा नाक्यावर अडवून कळवा पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. या प्रकरणी दोघा जणांना अटक करण्यात आली आहे. या गुटखा तस्करीचा मुख्य सूत्रधार फरार झालाय. दिवाळी सणासाठी रांगोळी आणि कपडे वाहून नेण्यासाठी भाड्यानं टेम्पो घेऊन त्याखाली गुटख्याच्या 68 गोण्या लपवून 2 टेम्पो सुरतहून वाशीकडे निघाले होते. याबाबतची माहिती कळवा पोलिसांना मिळताच पोलिसांनी विटावा नाक्यावर टेम्पोला अडवून तपासणी केली. दरम्यान पोलिसांना रांगोळ्यांच्या आणि कपड्यांच्या गोण्या आढळल्या. त्याखाली 68 गोण्यात गुटखा लपवल्याचं आढळलं. कळवा पोलिसांनी या प्रकरणी टेम्पो चालक जमन प्रसाद गौतम आणि राजाराम यादव या दोघांना अटक केली आहे. हे दोघे गुजरातमधील आहेत. यांचा मुख्य सूत्रधार मात्र फरार झालाय. कळवा पोलिसांनी अन्न भेसळ प्रतिबंधक कायदा आणि 2011च्या सुधारित अन्न प्रशासनाच्या कायद्यानुसार गुन्हे दाखल केले आहेत. पोलीस मुख्य सूत्रधाराचा शोध घेत आहेत. कल्याणमधील एक ज्येष्ठ पत्रकार रत्नाकर चासकर यांचं काल रात्री अल्पशा आजारानं निधन झालं. ते 63 वर्षांचे होते. लोकसत्तापासून महाराष्ट्र टाइम्सपर्यंत विविध वृत्तपत्रांमध्ये त्यांनी काम केले. गुन्हेगारी क्षेत्रातील खडानखडा बातम्या देण्यात त्यांचा हातखंडा होता. त्यांच्या मागे सुना, जावई, नातवंड असा परिवार आहे. समूह विकास योजनेच्या पाठोपाठ आता ठाण्यातील अनधिकृत इमारतींना चटई क्षेत्र आणि कालमर्यादेच्या मुद्द्यावरून राजकारण सुरू झालंय. ठाणे महापालिकेतील लोकशाही आघाडीनं सर्व प्रकारच्या धोकादायक इमारतींना 3 चटई क्षेत्र आणि इमारतीची कालमर्यादा 30 वर्षावरून 20 वर्षे करण्याच्या आपल्या मागणीचा पुनरुच्चार केलाय. लोकशाही आघाडीच्या वतीनं घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत उपमहापौर दिशाभूल करत असल्याचा आरोप करण्यात आला.
तर आघाडीनं अभ्यास करून आरोप करावेत असा टोला उपमहापौर मिलिंद पाटणकर यांनी लगावलाय. चटई क्षेत्र निर्देशांक आणि इमारतीच्या पुनर्बांधणीच्या कालावधी संदर्भात करण्यात आलेले प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आले नसल्याचा दावा विरोधी पक्षनेत्यांनी केला आहे. तर असे प्रस्ताव शासनाकडे पाठवले असताना ते मंजूर होऊ शकले नाहीत असा दावा उपमहापौरांनी केलाय. धोकादायक इमारतींच्या पुनर्बांधणीसाठी 3 चटई क्षेत्र देण्यात यावं आणि इमारतीच्या पुनर्बांधणीचा कालावधी 30 ऐवजी 20 वर्ष करण्यात यावा, तसंच अधिकृत इमारतींबरोबर अनधिकृत इमारतींचा समावेश या प्रस्तावात करण्यात यावा ही मागणी महापौरांनी मान्य केली असून तसा प्रस्ताव पुढील सभेत मंजुरीसाठी आणला जाणार असल्याचं लोकशाही आघाडीतर्फे सांगण्यात आलं. अंगारकी चतुर्थीनिमित्त आज टिटवाळ्याच्या महागणपती मंदिराबरोबरच जिल्ह्यातील विविध गणपती मंदिरात श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांनी एकच गर्दी केली होती. टिटवाळा इथलं गणेश मंदिर जिल्ह्यातील महागणपती मंदिर म्हणून ओळखलं जातं. हा गणपती नवसाला पावतो अशी गणेश भक्तांची श्रद्धा असल्यामुळं अंगारक योग साधून भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. पहाटे काकड आरती झाल्यानंतर दर्शनाला सुरुवात झाली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषात काल मध्यरात्रीपासूनच टिटवाळा नगरी दुमदुमून गेली होती. मध्यरात्रीपासूनच टिटवाळा गणपती मंदिराबाहेर दर्शनासाठी गणेश भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र दिसत होतं. एरवी रात्री 10 वाजता बंद होणारं मंदिर अंगारकी निमित्तानं 24 तास दिवसरात्र दर्शनासाठी खुलं ठेवलं जातं. मध्यरात्रीही मुंबई ठाण्यातून येणाऱ्या रेल्वे गाड्यातून मोठ्या संख्येनं गणेश भक्त टिटवाळ्यात येत होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठाण्यातील कचराळी तलाव, जांभळी नाका तसंच उपवन येथील गणेश मंदिरातही गणेश भक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. या वर्षातली ही तिसरी आणि शेवटची अंगारकी चतुर्थी असल्यामुळं तिला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं.